नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. आज 7वा अध्याय 18वा श्लोक. उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम आस्थित सह युक्तात्मा मामे वात्तुमाम गतिम. की उदारः सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम, की सर्व प्रकारचे जे भक्त आहेत, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि चौथा असतो ज्ञानी. हे जे पहिले असतात आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी, त्यांना काहीतरी पाहिजे असतं म्हणून ते माझी भक्ती करतात, किंवा किंबहुना ते भक्ती याच करता करतात कारण की त्यांना माझ्याकडून काहीतरी अपेक्षा असते. पण ज्ञानी जे असतात ते माझ्याशी एकरूप होऊन गेलेले असतात, त्यामुळे ते सतत माझ्याशी एकरूप झाल्यामुळे ते मला आवडतात असं म्हणू शकतो, किंवा मी आणि ते एकरूप असं पण आम्ही आहोत, एकरूपच आहोत असं तू म्हणू शकतोस. ठीक आहे. म्हणून आपुलिया हिताचे नि लोभे मज आवडे तोही भक्त झोंबे, परी मीची करी वालभे ऐसा ज्ञानी ऐकू. की आपल्या हिताकरता आणि लोभाकरता ते तीनही भक्त भक्ती करतात. सो कॉल्ड भक्ती, त्याला भक्ती म्हणू शकत नाही असं यांचं मत आहे. पाहे पाम दुभते याची आशा, जगची धेनुसी करीत आहे फासा, परी दोरेविण कैसा वत्साचा बळी. की दुभती गाय असते ती दूध देणार आहे म्हणून त्या छोट्याशा बाळाला तिच्या वत्साला समोर ठेवतात, वासराला. बघा, म्हणजे वासराला काय असतं की आपली ती जी गाय आहे ती आपली आई आहे, बस त्याला तीच आई पाहिजे असते. तसं हे जे ज्ञानी भक्त असतात ते माझ्याशी एकरूप होऊन त्याच याच्यात राहतात, एक भावात राहतात. का जे तनुमनुप्रमाणे ते आणखी काहीची देणे, देखी तया ते म्हणे हे माझा मायाची की मायेची. ये तेणे माने अनन्यगती म्हणून धेनू तैसेची प्रीती, या लागी लक्ष्मीपती बोलिले साच. की लक्ष्मीपती श्रीकृष्ण म्हणतायत की त्या छोट्याशा बाळाला ती आईच पाहिजे असते, बाकी काही नको असतं. पण यांना त्या जसं धेनुपणा म्हणजे गाईकडनं दूध हवं असतं, मग त्या दुधाचा व्यापार करतील, काहीतरी करतील असं ते असतं. पण या भक्तांचं जे ज्ञानी भक्त असतात त्यांना काही नाही, फक्त छोट्याशा वासराप्रमाणे त्या आईशीच एकरूप होऊन राहणं आवडतं त्यांना. आई म्हणजे हे परमात्मा जो आहे. ठीक आहे. हे असो मग म्हणितले, जे का तुझं सांगितले तेही भक्त भले पडियंते आम्हा. सर्वच भक्त मला आवडतात, पण ते ज्ञानी भक्त मला जास्ती आवडतात. परी जाणून या माते, जो पाहू विसरला मागवते, जैसे सागरा येऊनी सरते मुरडा वेठेले. की जे ज्ञानी भक्त असतात गंगेप्रमाणे जशी सागराला जाऊन मिळते तसे ते मला येऊन मिळालेले असतात, मग मागे वळून ते बघत नाहीत.
किंबहुना मी आणि ते एकरूपच आहोत असं त्यांना म्हणायचं आहे. तैसे अंतःकरण कुहरी उपजली, ज्याची प्रतिती गंगा मज मिळली, तो मी हे काय बोली फार करू. जी गंगा सागराला येऊन मिळालेली असते ती सागररूपच झालेली असते, अजून काय सांगणार? म्हणजे ते भक्त आणि भगवंत एकरूपच झालेले असं श्रीकृष्ण म्हणतायत. एरवी ज्ञानिया जो म्हणिजे तो चैतन्याची केवळ माझे, हे न म्हणावे परी काय की जे न बोलणे बोलो. की जे ज्ञानी भक्त असतात ते माझ्याशी एकरूप झाले असतात, माझं जे चैतन्यमय स्वरूप आहे तर ते आणि माझ्यात काहीच फरक राहत नाही असं ते म्हणतात. म्हणून मला ज्ञानी भक्त आवडतात. तर तसं आपण व्हायचा प्रयत्न करूया. सतत योगी, सतत भक्त, सतत आत्मज्ञानात मग्न राहायचा आपण प्रयत्न करूया, जेणेकरून 2% बुद्धिमना शरीराच्या व्यापाराने आपलं सगळं संसार चालतो, तर 98% आपण भगवंताजवळ ठेवू शकतो ना, आहे की नाही? तसं आपण भगवंताशी एकरूप राहून कर्म हीच पूजा, प्रत्येक क्षण, प्रत्येक कण, प्रत्येक ॲक्टिव्हिटी सगळं काही भगवंताला समर्पित करून 24 तास 7ही दिन, पूर्ण दिवस, पूर्ण जन्मभर आपण तसं जगायचा प्रयत्न करू आणि हीच भगवंताची आपल्याकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद.